Hi friends, welcome back to Trendy Fashion katta. कोणत्याही कार्यक्रमांमध्ये, कोणत्याही ऋतूमध्ये घातला जाणारा तसेच भारतीय पोशाख पद्धतीमधला महत्त्वाचा पोशाख म्हणजे कुर्ता किंवा Kurti, जो आपण कॅज्युअली पण घालतो आणि फॉर्मली पण घालतो, पण अतिशय कम्फर्टेबल देखील असते ही Kurti. पण बहुतेक वेळा आपण काय करतो ना, तर प्रत्येक वेळेस आपण एकाच पद्धतीमध्ये या कुर्तीला style करत असतो. म्हणजे एक Kurti असते, खाली लेगीज असते आणि त्याच्यावरती ओढणी असते. पण एखाद्या सिंपल कुर्तीला देखील आपण वेगवेगळ्या प्रकारे style करू शकतो किंवा एखाद्या सिंपल कुर्तीला आपण छानपैकी स्टायलिश लुक देखील देऊ शकतो. तर याच संदर्भात आजचा हा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिलं कॉम्बिनेशन आहे कुर्तीला सिगारेट पॅन्टसोबत style करणे. म्हणजे आपण रेग्युलर तर कुर्तीसोबत डेली यूजसाठी लेगीज तर वापरत असतो, पण त्याच्या व्यतिरिक्त जर आपण कुर्तीसोबत सिगारेट पॅन्ट जर वेअर केली ना, तर तुमचा जो लुक आहे ना तो मॉडर्न आणि क्लासी नक्कीच दिसेल. तसेच हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते प्रत्येक एज ग्रुपसोबतच प्रत्येक साईजला सुद्धा सूट होतं. तसेच सिगारेट पॅन्टमध्ये सुद्धा अनेक व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. सिगारेट पॅन्टचा आजकाल खूप जास्त ट्रेंड देखील आलेला आहे. कुठल्याही प्रकारच्या कुर्तीवर अशी पॅन्ट खूप जास्त चांगली वाटते. सिगारेट पॅन्टमध्ये जर तुम्ही व्हाईट कलरची सिगारेट पॅन्ट तसेच ब्लॅक किंवा क्रीम कलरची पॅन्ट असे बेसिक कलरच्या सिगारेट पॅन्ट्स जर तुम्ही घेतल्या तर त्या खूप साऱ्या कुर्तीसोबत मॅच होतात. सिगारेट पॅन्टला आपल्या बॉटमला जरासा कट दिलेला असतो, त्यामुळे अशी पॅन्ट दिसताना खूप स्टायलिश वाटते. स्ट्रेट कुर्तीवर वगैरे अशा पॅन्ट खूप छान वाटतात. सिगारेट पॅन्ट खूप कम्फर्टेबल देखील असते, त्याला इलास्टिक असते, त्यामुळे ती घालायला खूप जास्त छान असते. त्यामुळे अशी एक तरी सिगारेट पॅन्ट ही आपल्याकडे असायलाच हवी. दुसरं कॉम्बिनेशन आहे स्ट्रेट पॅन्ट्स. स्ट्रेट पॅन्ट्समध्ये जर तुमच्याकडे व्हाईट कलरची पॅन्ट्स असेल ना तर ती खूप स्टायलिश आणि युनिक दिसते. कुठल्याही कुर्तीवर व्हाईट स्ट्रेट पॅन्ट नक्कीच मॅच होते आणि दिसायला देखील ती युनिक वाटते. आपला लुक देखील छान दिसतो. प्रत्येक वेळेस त्याच त्याच लेगिन्स घालण्यापेक्षा आपण वेगळं काहीतरी घातलं तर नक्कीच आपला क्लासी लुक वाटेल. ही स्ट्रेट पॅन्ट देखील कम्फर्टेबल असते, अगदी दिवसभर वापरली तरीसुद्धा. तर अशी स्ट्रेट पॅन्ट्स तुमच्याकडे असायला हवी. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आणि वेगवेगळ्या रेंजमध्ये अशा पॅन्ट्स तुम्हाला मिळतील.
तिसरं कॉम्बिनेशन आहे चिकनकारी पलाझो पॅन्ट. अतिशय कम्फर्टेबल आहे ही पॅन्ट, दिसायला देखील अतिशय सुंदर दिसते. कुठल्याही कुर्तीवर अशी चिकनकारी पलाझो पॅन्ट मॅच होते. तुमच्याकडे जर एखादी चिकनकारी Kurti असेल तर त्यावरती अशी चिकनकारी पलाझो पॅन्ट घातली तर अतिशय युनिक असा आपला लुक दिसतो. एखाद्या फंक्शनला वगैरे कुर्तीसोबत अशा पॅन्ट घालू शकतात, दिवसभर ही पॅन्ट वापरू शकतात, खूपच कम्फर्टेबल आहे ही चिकनकारी पलाझो पॅन्ट. तर अशी एखादी पॅन्ट तुमच्याकडे देखील असायला हवी. चौथं कॉम्बिनेशन आहे कुर्तीसोबत अँकल लेंथ लेगीज. बऱ्याच स्त्रियांना एक सवय लागलेली असते की Kurti म्हटलं की लेगीजच घालणे, परंतु ही फॅशन जुनी झाली आहे. पण तुम्हाला जर सवयच असेल किंवा लेगीजच घालायला आवडत असेल तर तुम्ही लेगीज टाईपच पण अँकल लेंथ अशी पॅन्ट घ्यायची जी दिसायला अतिशय छान दिसते, युनिक असा टच देखील आपल्याला देऊन जाते, खूप छान वाटते. मग त्या डार्क कलरच्या Kurti असू दे किंवा लाईट कलरच्या Kurti असू दे, या सगळ्यांवरती अशा अँकल लेंथ ज्या लेगीज आहेत ना त्या सूट होतात. यामध्ये तुम्ही व्हाईट किंवा ब्लॅक कलर घेऊ शकतात, जेणेकरून कोणत्याही कलरच्या कुर्तीसोबत मिक्स मॅच करून पटकन घालता देखील येईल. तर तुम्ही रेग्युलर लेगीजऐवजी अशी अँकल लेंथ लेगीज वापरू शकतात, खूपच छान दिसाल. तर या आहेत ट्रेंडिंग पॅन्ट्स ज्या तुम्ही कुर्तीसोबत घालू शकतात. लेगीजऐवजी या ट्रेंडिंग पॅन्ट्स तुमच्याकडे असायलाच हव्यात. या ट्रेंडिंग पॅन्ट्स तुम्ही नक्कीच यूज करून बघा, अतिशय क्लासी आणि युनिक दिसाल. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.